हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार आज माणूसमध्ये मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या दहा वर्षाच्या संपूर्ण योजना या मतदारसंघातल्या साडेतीन लक्ष घरी संपर्क ते समर्थनच्या माध्यमातून प्रवास करण्याकरता एका विधानसभेमध्ये एकशे वीस एकशे तीस पदाधिकारी काम करणार आहेत या लोकसभेमध्ये सातशे दहा पदाधिकारी प्रवासामध्ये निघणार आहेत आणि संपूर्ण केंद्र सरकारच्या योजना ज्या ठिकाणी पोहोचल्यात त्या योग्य पद्धतीने ऑपरेट होते की नाही योग्य पद्धती लोकांना मिळतात की नाही आणि ज्या पोचल्या नसतील त्या योजना पुन्हा समाजापर्यंत पोहोचवणे शेवटी मोदीजींनी दहा वर्षात देशकल्याण गरीब कल्याण मध्यमवर्गीयच्या कल्याणाच्या ज्या जनतेचे मतं आपण घेतले ते जनतेचे मतं अशा पद्धतीने काम करून परत केले आमचे खासदार निंबाळकरांनी मागच्या साडेनऊ वर्षामध्ये ज्या पद्धतीने या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलवण्याकरता काम केलं हे सर्व कामं साडेतीन लक्ष परिवारापर्यंत पोहोचवण्याकरता हा प्रवास माझा होता माझ्या सर्व सुपरवॉरियर आणि आमच्या सर्व टीमने पुढच्या दोन महिन्यामध्ये साडेतीन लक्ष घरी जाण्याचा प्रवास मान्य केला आहे आणि मी विश्वासाने सांगतो की म्हाळा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन प्रत्येक बूथवर एक्कावन्न टक्के मतं घेऊन ही लोकसभा आम्ही जिंकू महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा आम्ही जिंकू आणि म्हाळा लोकसभा जे अत्यंत प्रचंड बहुमताने विजय होईल असा मला विश्वास आहे कारण प्रचंड मोठं काम या मतदारसंघात उभं झालं आहे सर्वेनुसार भाजपच्या अनेक जागा डळमळीत आहेत आणि याच्यामुळंच बावनकुळे हे खोटं बोलत आहेत जनतेशी असा आरोप अशोक चव्हाण यांनी केला माननीय अशोक चव्हाण साहेबांना माझ्या कॅमेरातला सा पूर्ण रील बघायला मी सांगेल आपल्या माध्यमातून सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांची मी बोलतो तीन महिन्यात सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांचे त्यातले सोळा लोक सोडले माझ्या रीलमध्ये साहेबांनी माझी पूर्ण कॅमेरा घेऊन जा आणि जनतेने असं म्हटलं सोळा लोकं सोडून की मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे गरीब असा गरीब व्यक्ती मध्यम व्यक्ती हा सांगतोय मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे कुठला तरी सी वोटरचा सर्वे येतो हो। एक दहा पंधरा हजार लोक काहीतरी सर्वे करतात आणि त्यामध्ये असं सांगतात की महाविकास आघाडी वगैरे मी दाव्याने सांगतो की पंचेचाळीस प्लसच नांदेड सईत नांदेड सहित बारामती सहित शंभर टक्के जागा पंचेचाळीस प्लस म्हटलं आहे मी तीन अजूनही हारलो असं म्हटलं नाही आम्ही काही बॅटलपीठ समजतो पण आमचा पंचेचाळीस प्लसचा कोणी हात लावू शकत नाही हे मी दाव्याने सांगतो मी महाराष्ट्र फिरतो आहे मी घराघरात जातो आहे मोदीजींच्या नावाने लोकांचं एकमत आहे मी तुम्हाला जरी विचारलं माझ्या बंधू पत्रकार बंधूंना तुम्ही तुम्हीसुद्धा ज्या बटन दाबाल जाल तेव्हा तुम्ही कमलातीलच बटन दाबाल किंवा महायुतीत बटन दाबाल इतका कॉन्फिडन्स तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतो आहे साहेब साहेब तुम्ही आत्ता आकड्यांचं गणित सांगितलं मात्र माड्यासंदर्भात आणि सातारा संदर्भात उमेदवारीची चर्चा झाली आहे का आणि कोण उमेदवार फायनल असतील याच्यावर काही सांगता येईल का अजूनही पण केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने कुठली सीट कुणाला जाईल याबद्दल चर्चा केली नाही आमचे तीनही नेते महाराष्ट्राचे एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी बसतीलच लवकर बसतील कुठली सीट कुणाला ही जाईल पण ज्याला कुणाला जी सीट जाईल आम्हाला हे महत्त्वाचं नाही कोण लढणार आहे हे महत्त्वाचं नाही कमळ कुठं लढणार आहे घडी कुठं लढणार आहे किंवा धनुष्यबान कुठं लढणार जिंकण्याकरता लढणार आहोत पंचेचाळीस खासदार मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा हात वर करून उभे राहतील हा आमचा मानस आहे हा आमचा संकल्प आहे त्याकरता आम्ही काम करतो निश्चितच ही मागणी आमची राहील की आमच्या ज्या सिटिंग सीट आहे त्या पूर्ण सिटिंग सीट आमच्या लढल्या पाहिजे भाजपाने लढल्या पाहिजे ही मागणी राहणार आहे अजितदाची मागणी राहणार आहे की त्यांच्या सिटिंग सीट त्यांना मिळावं शिंदेसाहेबाची मागणी राहणार आहे पण ज्यांना ज्यांना जिथे सीट मिळाली जर शिंदेजीला मिळाली तर भाजपा एक्कावन्न टक्केची लढाई लढेल अजितदादाना मिळेल त्या ठिकाणी एकावन्न टक्के भाजपा मदत करेल ज्या ठिकाणी आम्ही लढतोय त्या ठिकाणी अजितदादा आणि एकनाथ शिंदे आणि आमचे अकरा पक्ष महायुतीचे पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी राहील पण पंचेचाळीस ताकडा क्रॉस करू आम्ही हे आम्हाला या ठिकाणी दाव्याने सांगायचं वंचितला बरोबर घेतल्यानंतर राज्यातल्या मताचं त्यांनी सांगितलं की त्यांच्या सिटिंग सीटबद्दल ते बोलले आहे इतर कोणी काही लोक खालचे बोलले असतील तर प्रत्येकाला अपेक्षा असते ही सीट मिळाली पाहिजे ती सीट मिळाली पाहिजे पण मी सांगितलं की एकदा केंद्रीय नेतृत्वाने आमच्या तीन नेत्यांनी जे फायनल केलं त्यानंतर मात्र कोणी किंतु परंतु आमच्याकडे नाही उदयनराजे नाराज आहेत उदयनराजे नाराज आहेत मला मला माहिती असेल उदयनराजे नाराज आहेत मला रोज बोलतात त्यामुळे माझ्याची काही नाराजी नाही पक्षाची काही नाराजी नाही मागणी केली की ती म्हणजे एकनाथ शिंदे गटाला जेवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्याच जागा राष्ट्रवादी अजित पवारला गटाला दिल्या पाहिजेत याच्यातून एक किडा वेगळा निर्माण होईल असं वाटतं त्यामध्ये जी मागणी होत असतं भाजपाचे कार्यकर्ते म्हणतात ही जागा अंमलद्यात ती जागा आम्हाला द्या पण शेवटी एक प्लॅटफॉर्म आहे आता तो रस्त्यावर नसतो हा प्लॅटफॉर्म जेव्हा तीन नेते आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल तो, तो, तो प्लॅटफॉर्म आहे खरा त्या प्लॅटफॉर्ममुळे सांगायचा आहे खाली तर आपण बोलत असतो कार्यकर्ते बोलतात नेते बोलतात ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे शेवटी युतीच्या राजकारणामध्ये हे होत असतं त्यामुळे त्याला काही फार हे नाही आहे जेव्हा हे सर्व बसतील आणि जागा फायनल करतील त्याला ऑथेंटिक मानवा वंचितला बरोबर घेतलं तर राज्यातील मताचं विभाजन होईल असं अशोक चव्हाणांनी म्हटलं आहे आता जर चरची लढाई ते खूप वेळा आहे दोन हजार चौदाला लढले दोन हजार एकोणीसला लढले दोन हजार चोवीसलाही लढणार आहे जर तरला राजकारणात काही अर्थ नाही जनता काय त्याला अर्थ आहे जनता तर मोदीजीला मत द्यायला तयार आहे जनता राहुल गांधीला मत द्यायला तयार नाही आहे मोदीजीला मत द्यायला तयार आहे कारण जगातला सर्वोत्तम बघात मान्य अजितदादांनी शरद पवार साहेबांना ज्या ठिकाणी जेव्हा या सरकारमध्ये आलं ते शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी आणि अजितदादा वेगळे झाले तेव्हा अजितदादांनी काय बोलले मी अजितदाचं अभिनंदन करतो काय म्हटलं जे दादानी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे आणि म्हणून मी मोदीजीच्या समर्थनार्थ या सरकारमध्ये आलो आहे खरं तर या गोष्टीचं अभिनंदन केलं पाहिजे शेंगणारा विकणारा फुलं विकणारा भाजीपाला विकणारा सर्वसाधारण व्यक्ती काय म्हणतो आहे मोदीजी म्हणतोय याला अर्थ आहे ज्या लोकांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलं आणि ज्यांनी गरीब कल्याणाचा कधी विचार केला नाही ते लोक काय मतं मागणार आहेत काय रॅली करणार आहेत काय होणार नाही वन साईड महाराष्ट्र निवडून येईल महाराष्ट्राचं मूळ मोदींच्या मागे जास्त आणि पक्ष पक्षांतर्ग तिकीट मागणी शाळा लोकसभेमधल्या बूथपर्यंतच्या कार्यकर्त्याला पक्षाचं तिकीट मागण्याचा अधिकार आहे कारण तो भाजपाचं काम नाही तो याचं काम नाही त्यामुळं पक्ष जेव्हा निर्णय करतं उमेदवाराचा तेव्हा मात्र आमचे सारे कार्यकर्ते ॲक्सेप्ट करतात आणि कामाला लागतात खरं तर मी मंजित पाटील निंबाळकरांचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रात देशातल्या पहिल्या दहा मी दहाव्याने सांगतो आपल्याला कागदावरून सांगतो आहे फिजिकली सांगतो आहे रस्त्यावर चालू की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर आपण काही आकलन केलं तर देशातल्या पहिल्या दहा खासदारामध्ये जेवढं काम निंबाळकर साहेबांनी केलं मला त्यांचा आभार व्यक्त करायचा आहे त्यांचं अभिनंदनही करायचं आहे उत्तम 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 काम माननीय आमदार माजी खासदार साहेबांनी केलं आहे त्यामुळं हा मतदारसंघ बदलतो आहे चित्र बदलतं आहे मोदीजींच्या सरकारच्या देवेंद्रजीच्या सरकारच्या एकनाथ शिंदेच्या सरकारच्या अजितदादाच्या सरकारच्या साऱ्या योजना आणि खास करून केंद्राकडनं मी पहिले खासदार माननीय निंबाळकर आहे ज्यांनी केंद्रातनं एवढं या मतदारसंघाला आणलं कुठल्याही खासदारने आता म्हणता आणलं नाही दुधरवाढीचा प्रश्न गंभीर आहे शेतकऱ्यांची मागणी आहे साथी शुकला नहीं। की दर वाढले पाहिजे परंतु खाजगी काही लोकांमुळे या दराचा शेतकरी त्रास दिला मला त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की खाजगी ज्या ठिकाणी दूध विक्रेते आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न सुटला नाही शेवट सरकारी दूध केंद्रावर सुटलेला आहे ज्यांची नोंदणी आहे पण विना नोंदणीकृत खाजगी दूध विकणाऱ्या लोकांकरता सुद्धा पाच रुपये दरवाढ झाली पाहिजे याकरता योग्य निर्णय सरकार करेल आज सकाळीच मी माननीय विखे पाटील साहेबांना निवेदन दिलं आहे मला वाटतं थोडा वेळ द्यावा सरकार निश्चितपणे योग्य निर्णय करेल कारण पक्षाकडनं मी त्यांना विनंती केली आहे की याबद्दलचा निर्णय व्हावा कारण पंच्याहत्तर टक्के लोकांना पाच रुपये दरवाढीचा फायदा होत नाही आहे तो झाला पाहिजे भाजपच्या सर्वच गोष्टी आज बरोबर आहे काही गोष्टी नंतर पण नक्की नक्की भाजप या महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि पुढेही तो पहिल्या क्रमांकाचा राहील पण आमचे महायुतीचे पक्षसुद्धा आमच्यासोबतच हाताला हात लावून काम करतील तेही पुढे जातील असं मला वाटतं स्वप्नातील घराचं नातास्त मायेचं आपुलकीचं मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने प्लॉटचा भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा पत्ता विंचुर्णी रोड जाधववाडी तालुका फंटात संपर्क विनोद घाटगे नव्याण्णव बावीस